राम राम मंडळी, रात्री जनावरांची पेंड बी संपली होती. आता उशीर बी झालाय म्हणलं आणि बाहेर बघतोय तर पाऊस बी चालू होता. मग आता नाही म्हणलं सकाळ लवकर जाऊन पेंड घेऊन येतो. सकाळी बघतोय तर बारीक झिरमाट चालू होतं, तसंच पेंड आणायला गेलो आणि गावात गेलो, पेंड घेतली. आता म्हणलं हॉटेलात जाऊन एक पुरी भाजी खावावी. आणि बघतोय तर हॉटेलात काय हो लय गर्दी. मग आता इथे धारा काढायच्या होत्या म्हणून चटक्यात तेवढं पेंडच पोतं घेतलं आणि मळ्यात आलो बघा.
मग गावाकडून पेंड घेऊन आल्या, त्याची जरा पुरी भाजी पाहिजे आल्या करतीस का म्हणाले. मग म्हटलं जरा धारा काढतो आणि मग पुरी भाजी करूया. मग घरात बटाटो बी होती, मग जरा चुलीवर बटाटे शिजत घातल्यात. मग भाजी करायला एक दोन कांदा आणि जरा बारीक टमाट चिरून घेतो. हा बटाटे जरा शिजलेत का बघतो की. आता काय कशी बटाटे शिजलेत बघ. आणि भाजी करायची म्हटलं का नाही, बटाटे चांगले शिजवून घ्यायची गरगरीत. आता ह्याच्यातलं असं गरम पाणी निथळून काढायचं आणि ह्याच्यात गार पाणी ओतायचं, म्हणजे बटाटे लवकर गार होत्यात. आता बटाटो गार होतोर पुऱ्या करायला जरा पीठ तर मळून घेतो. आता निम्म गव्हाचं पीठ आणि निम्म मैदा आणि एक अर्धी वाटी गरा घ्यायचा. आता हे सगळे एकत्र करून घेतो. सगळे पीठ आधी जरा चाळूनच घेतले. आता ह्याच्यावर जरा मीठ घालतो. आता ह्याच्यावर एक चार चमचे कच्चं तेल बी सोडायचं. पिठात असं तेल घातलं का नाही पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होऊन टमटमीत फुगत्यात.
तेल घालून असं पिठाचं चांगलं एक जीव करून घ्यायचं आणि मग जरा जरा पाणी घालून मळून घ्यायचं. मैदा घातलाय, मैद्याला मग लय पाणी खपत नाही, म्हणून असं जरा जरा पाणी घेऊनच हे मळून घ्यायचं. अशी पिठात जरा साखर टाकायची म्हणजे पुऱ्याची चांगली चकाकी येत्या. हॉटेलातल्या पुऱ्या काय नुसत्या मैद्याच्याच असते त्या, त्यांना गरम गरमच खायला लागते त्या. मग घरात करायचं म्हणल्यावर जरा गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे गार झाल्या तर बी मऊसूत राहते त्या. पुऱ्या करायला लय घट बिन लय बी पातळ बी पीठ करायचं नाही. आता याला जरा तेल लावतो. पीठ मळून ठेवला सगळं नाही पुऱ्या चपात्या चांगल्या होत. कढई गरम होतो बटाट सोलून घेतो. गरम झाले ह्याच्यात तेल ओततो. आता ह्याच्यात एक चमचा मोहरी टाकायची. अशी मोहरी तडतडली का नाही एक चमचा जिरे टाकायचं. हे बारीक चिरलेला कांदा त्याच्यात घालतो. कांदा तेलाला लालसर व भाजतो, जरा आलं लसूण तर चिचून घेतो. आता कांदा तेलात चांगला भाजलाय, जरा आलं लसूण भाजू द्या, मग जरा टमाटर घालतो. चहा बडीशेप धन आणि जिरे घेतल्यात. हे बी आता गवळं गवळं या खलबत्त्यात चिचून घ्यायचं. असं सगळं कालवणात घातलं का नाही कालवणाला चांगला खमंगपणा येतो. आणि असं जरा भाजून घेऊनच चेचायचं, म्हणजे जरा लवकर बारीक होतंय. टोमॅटो तेलात चांगलं भाजले. आता हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या जरा तेलात अशा जरा भाजून घ्यायच्या. आता हे बारीक चेचलेलं बी घालतो. तमालपत्रीचे दोन चार पानं टाकायची. आता सगळं तेलात चांगलं भाजलंय या. आता ह्याच्यात एक पळीभर चटणी घालायची.
तेलात चांगली भाजून घ्यायची. तेलात चटणी चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवण बी बरसाट लागत नाही आणि कट बी चांगला येतो कालवणाला. बटाटूची भाजी करायची म्हणलं की नाही, बटाट चिरायची नाही, अशी हातानेच बारीक करून घालायची. आता ह्याच्यात लगेच पाणी वतायचं नाही, बटाटो तेलात चांगलं खालवर करून घ्यायचं आणि मगच पाणी वतायचं. ते राहिलेला बटाटा चांगला बारीक करायचा आणि मगच त्यात घालायचा, म्हणजे कालवण चांगलं मिळून येते. आता ह्याच्यात जरा मीठ घालायचं आणि जरा कोथिंबीर बी घालतो ह्याच्यावर. आता याला चांगले खळखळून उकळून द्यायची. आता बटाट्याची भाजी आपली खायला तयारच होत्या बघा. आणि जशी उकळेल तशी कशी भाजी मिळून येते बघा बाई. भाजीच्या आता कढई उतरून पुऱ्या करायला दुसरी कढई ठेवतो. आता कढई गरम झाल्या, पुऱ्या तळायला ते तेल वाटायचं. आता करायच्या आधी जरा पीठ आणि जरा मर्दूनच घ्यायचं. असं जरा तेलाच हात घेऊन पीठ जरा मर्दून घ्यायचं. आणि पीठ कसं लोण्यावाने मौसूत लुसलुशीत झाले बघा काही, पातळ झालं नाही काही नाही. आता पुऱ्या लाटायला जरा बारीक बारीक गोळ्या करून घेतो.
असे जर गोळ्या करून घेतल्या की नाही आधी, म्हणजे पुऱ्या सरा सरा लाटायच्या. मग पळपुटाला तेल लावूनच पुऱ्या लाटायच्या. आणि पुऱ्या बी लय जाड बी लय पातळ बी लाटायच्या नाही, त्याच्या मध्यमच लाटायच्या म्हणजे फुगत्या चांगल्या. अशी पुरी लाटून घ्यायची तेल लावून. तेल बी चांगलं काढल्याशिवाय पुऱ्या सोडायच्या नाही त्या, नाहीतर मग फुगत नाही त्या, नाहीतर पुऱ्या मग फुगत नाही त्या. अशा कलरवरच पुऱ्या तळून घ्यायच्या. पुरी कशी चांगली टमटमीत फुगल्या बघा. पुऱ्या कशा टमटमीत फुगायला येत बघा. पिठाचं रव्याचं प्रमाण बरोबर झालं का नाही की पुऱ्या अशा मग टमटमीत फुगते त्या.
हॉटेलसारख्या चांगल्या टमटमीत पुऱ्या फुगल्यात बघा. आणि भाजी बघून तर तोंडाला चांगलं पाणी सुटलं या.
अगं हॉटेलपेक्षा लय भारी पुऱ्या झाल्यात बघ, आणि भाजी बी अशी चवील झाल्या म्हणतीस तर असं किती खावं असं वाटायला लागलंय बघ.
अहो हॉटेल म्हणजे झालेत नव का? हॉटेलात काय व एवढं एवढं देते ते, त्यानं काय पोट तर भरतंय या?
हे एकच नंबर झालंय.
आता गरम गरम पुऱ्या आणि भाजी बी केलेलं आहे, खावा पोट भरून आता.
अगं घरच्याला काय मोजमाप असते होय, हॉटेलात काय मापानं आणि मागितलं तर आणि त्याला एक्स्ट्रा चार्ज असतो या.
अहो घरच्याला कुठलं मोजमाप की, घरच्याला काय माप नसते व, किती बी खावावं करावं.
असं बाहेर पावसाचं वातावरण झालंय आणि त्या चुलीवर केलेल्या गरम गरम पुऱ्या आणि झणझणीत कालवण एकच नंबर लागते बघा.